मित्र हो, नॅशनल बुक ट्रस्ट ऑफ इंडियानं पुणे येथील फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित केलेल्या दुसऱ्या पुस्तक महोत्सवाला राज्यभरातून अभूतपूर्व अशा प्रकारचा प्रतिसाद लाभला. 10 लाखापेक्षा जास्त लोकांनी ह्या पुस्तक प्रदर्शनाला भेट दिली आणि कोट्यवधी रुपये किमतीच्या पुस्तकांची विक्री झाली. आता ह्या यशानंतर उत्साह दुणावलेल्या महाराष्ट्र शासनानं देखील भाषेमध्ये जे भाषिक कौशल्य आहेत, म्हणजे ज्ञान आत्मसात करण्यासाठी वाचन, लेखन, बोलणं आणि लिहिणं ह्या चार भाषिक कौशल्यामध्ये वाचन कौशल्य विकसित करणं ही फार महत्त्वाची बाब आहे. कारण एका बाजूला आपण नेटच्या अतिक्रमणामुळे पुस्तकं वाचण्यापासून वाचक दूर जात आहेत अशी तक्रार करतो, तर दुसऱ्या बाजूला ह्या नेटमुळेच तरुण पिढी थोडं थोडं वाचते पण आहे असं आपल्याला दिसतं. तेव्हा हा वाचन संस्कार लहान वयातच मुलांच्यावरती रुजवणं महत्त्वाचं आहे. या हेतूनं यावर्षी महाराष्ट्र शासनानं 1 जानेवारी ते 15 जानेवारी हा वाचन संकल्प महाराष्ट्राचा नावाचा वाचन पंधरवडा घोषित केलेला आहे. आता हा जो वाचन पंधरवडा घोषित केलेला आहे याची घोषणा आपल्या राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आणि उच्च शिक्षण विभागाचे संचालक शैलेंद्र देवळाणकर यांनी या संदर्भामध्ये परिपत्रक काढलेलं आहे. आता इथं दोन मुद्दे महत्त्वाचे आहेत की हा वाचन पंधरवडा साजरा करताना कुणामार्फत केला जाणार आहे, तर दोन घटक इथं महत्त्वाचे आहेत. एक म्हणजे महाविद्यालयीन युवक युवती, महाविद्यालय, विद्यापीठ, शिक्षण संस्था हा एक भाग झाला आणि दुसरं म्हणजे सार्वजनिक वाचनालय. तर या दोन्ही घटकांनी सार्वजनिक वाचनालय आणि त्याचबरोबर महाविद्यालय यांनी 1 ते 15 जानेवारी या काळामध्ये हा वाचन पंधरवडा करायचा आहे, साजरा करायचा आहे. या उत्सवाला टिकाऊपणा येण्यासाठी विद्यार्थ्यांनी काय करणं अपेक्षित आहे, तर त्यांनी पुस्तक परीक्षण लिहावं, त्यांनी कथन स्पर्धा घ्याव्यात आणि ग्रंथप्रदर्शनं भरवावीत. अनेक वक्ते आणि लेखकांना ह्या निमित्तानं आपल्या संस्थेच्या आवारामध्ये बोलवून विद्यार्थ्यांशी संपर्क साधावा. म्हणजे यासाठी वेगवेगळ्या ग्रंथालयांनी आत्तापासूनच ग्रंथसंपदा एकत्र करायला सुरुवात केलेली आहे. वाचनालयांचं सुशोभीकरण सुरू आहे. या उपक्रमांतर्गत सामूहिक वाचन व्हायचं आहे, वाचन संवाद होणार आहे, वाचन कौशल्य कार्यशाळा होणार आहेत, पुस्तकांची परीक्षणं होणार आहेत, कथनाच्या स्पर्धा होणार आहेत. आणि विद्यार्थ्यांनी इथं अपेक्षा अशी आहे की त्यांच्या नेहमीच्या अभ्यासक्रमाशिवाय पुस्तक वाचायचं आहे, वेगळं पुस्तक वाचायचं आहे आणि या पुस्तकावरती 500 शब्दामध्ये परीक्षण लिहायचं आहे किंवा 5 मिनिटाचं सादरीकरण करायचं आहे. आणि या स्पर्धेतल्या विजेत्यांना पहिल्या 3 क्रमांकांना 26 जानेवारीच्या कार्यक्रमामध्ये महाविद्यालयाने बक्षिसं द्यायचे आहेत. त्याचबरोबर हे गुणवत्ताप्राप्त अशा प्रकारची जी परीक्षण आहेत त्यांना महाविद्यालयाच्या वार्षिक नियतकालिकामध्ये प्रसिद्धी द्यायची आहे. म्हणजे 15 दिवसामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यानं किमान एक पुस्तक वाचलं पाहिजे अशी अपेक्षा आहे. आणि राज्यभरातल्या विद्यापीठांनी आणि सार्वजनिक ग्रंथालयांनी या दृष्टीनं काम देखील चालू केलेलं आहे. उदाहरण सांगायचं झालं तर आपल्या कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांसाठी या कालावधीमध्ये विनामूल्य ग्रंथ उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. म्हणजे मूळ हेतू आहे तो अवांतर वाचनाची गोडी लागावी. आणि हे करणाऱ्या एजन्सी ज्या आहेत त्यामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये विद्यापीठं, महाविद्यालयं आणि सार्वजनिक वाचनालयं. शासनाचा हेतू असा आहे की किमान 45 लाख विद्यार्थ्यांनी अभ्यासक्रमाव्यतिरिक्त अवांतर पुस्तकं वाचावीत आणि वाचनाच्या प्रवाहामध्ये यावं. आणि मग ह्या कार्यशाळा, स्पर्धा, यात मिळणारी बक्षिसं यामुळे महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्यामध्ये वाचनाची गोडी लागेल. आता या वाचन पंधरवडा जो आहे किंवा वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा जो आहे ह्याचं वेळापत्रक असं आहे, 1 जानेवारीला सर्व महाविद्यालयांनी वाचन कौशल्य कार्यशाळांचं आयोजन करायचं आहे. तर ते 3 ते 7 जानेवारी या दरम्यान लेखक आणि विद्यार्थी यांच्या दरम्यान वाचन संवाद कार्यशाळा व्हायच्या आहेत. तर 16 जानेवारीला विद्यार्थ्यांनी पुस्तक परीक्षण आणि 5 मिनिटांचं कथन हे करायचं आहे. तर 26 जानेवारीला महाविद्यालयातल्या पहिल्या 3 विजेत्यांना बक्षिसं द्यायचे आहेत. म्हणजे राज्यभरातली व्याप्ती जर बघितली तर आपल्या राज्यातली 83 विद्यापीठं, 12,500 ग्रंथालयं या उपक्रमामध्ये सहभागी होत आहेत आणि याद्वारे किमान 45 लाख विद्यार्थ्यांनी 45 लाख पुस्तकं वाचावीत अशा प्रकारची अपेक्षा आहे. तेव्हा राज्य शासनाचा हा जो वाचन पंधरवडा आहे हा स्तुत्य आणि अनुकरणीय उपक्रम आहे. त्यामुळे आपल्या राज्यातल्या बहुतेक सगळ्या सुसंस्कृत वाचनप्रेमी नागरिकांनी हा वाचन पंधरवडा यशस्वी व्हावा यासाठी सामूहिक प्रयत्न करावेत ही आमच्या चॅनेलच्या वतीनं आपल्याला विनंती.